नमस्कार मैत्रिणींनो, संस्कृती collection मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आता नवरात्री उत्सव सुरू होणार आहे, त्यामुळे आपल्याला विविध प्रकारच्या कलरच्या साड्या सर्वांना लागणार आहेत. तर आपल्याकडे काही प्रकारच्या कलरच्या साड्या उपलब्ध आहेत. तर चला तर बघ कोणकोणत्या साड्या उपलब्ध आहेत ते बघूया. ह्या रेड कलरची नेटमध्ये साडी आहेत. यामध्ये आपल्याला गोल्डन कलरच्या लाइनिंग दिसत आहे याच्यावर आणि काठ अतिशय सुंदर गोल्डनमध्ये दिसतात तुम्हाला आणि त्याच्यात वेगवेगळ्या कलरच्या लाइनिंग केलेल्या आहेत, त्यामुळे हे कॉम्बिनेशन खूपच छान दिसतं. चला यामध्ये अजून कोणकोणते कलर आहेत बघू शकता. डार्क नेव्ही ब्लू सर्वांचा आवडता कलर. दुसरा कलर आहे ऑरेंज कलर, बघा हा पण खूप आकर्षक दिसतो. पुढील कलर मोरपंखी म्हणजेच पीच कलर, सर्वांच्या आवडीचा. मग हे कॉम्बिनेशन तर खूपच छान दिसतं. येलो आणि पुढची कलर आहे साडी आहे येलो. येलो आणि कॉम्बिनेशन, हे कॉम्बिनेशन खूपच छान दिसतं. काठाचं कॉम्बिनेशन आणि हा येलो कलर खूप आकर्षक आहे. सर्वांचा आवडता कलर कोणता? वाईन कलर, बघू शकता तुम्ही, खूपच छान साडी आहे. हे देखील कॉम्बिनेशन खूप छान आहे. पुढची साडी आहे अबोली कलरची, बघा हे कॉम्बिनेशन खूपच छान वाटतं. आणि शेवटची साडी कोणती राहिलेली आहे? ब्लॅक कलर. ब्लॅक आणि हे गोल्डन हे कॉम्बिनेशन खूपच छान वाटतं. अशाच प्रकारचे तुम्हाला साड्या खूप अवेलेबल आहेत. जर तुम्हाला ह्या साड्या आवडल्या असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करून सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.